स्वागत आहे संगीताज कुकिंग चॅनलमध्ये. तर एक आंबा आणलेला आहे, त्यात मी आज चटपटी असं चटणी करून दाखवणार आहे. असं बारीक कट करून घेतलं. आता मिक्सरवर थोडंसं फिरवून घेणार आहे. आता टाकत आहोत मीठ,
इस बार 40 से 40 नहीं चलेगा, इस बार 45 से ज्यादा सीटें मोदी जी की झोली में डालने का काम महाराष्ट्र की जनता। हमने 10 साल काम किया है।
जिरा आणि लाल पावडर, मीठ. आता थोडंसं मिक्सरला वाटून घेणार आहे. असं वाटून घेतलं मी. आता त्याला फोडणी करूया. तेल टाकत आहोत. आता टाकत आहोत मोहरी, थोडंसं जिरे, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, थोडासा हिंग, 5-10 मिनटं वाफवून घ्यायचं आपल्याला. ते कांदा वगैरे कच्चा आहे ना, ते कच्चे पण जाण्यासाठी. बघा 5 मिनटं झालेले, साईडने तेल सुटायला लागले. झाली आपली चटणी. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.